हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बऱ्याच दिवसातून आपला ह्या चॅनलवर व्हिडिओ यायला लागलेला आहे. तर मी कसं आहे ना, जर काही महत्त्वाचं कंटेंट असेल, माझ्याकडं कंटेंट असेल तरच मी व्हिडिओ बनवते. उगाच काही काय कसं असतं, उगाच काही काढायचं ना, उगाच नाही व्हिडिओ म्हणून उगाच काहीतरी टाकायचं, उगाच व्हिडिओ नाही म्हणून काहीतरी टाकायचं, त्याला व्ह्यूज पण आले पाहिजे ना. कुणावरही असू द्या, त्याला कंटेंट असलं पाहिजे, त्याला काय मेन मुद्दा काय म्हणतात ना, त्याला शेंडा बुडका असला पाहिजे, मग तो व्हिडिओ काढून टाकलेलं ठीक आहे. जर आपल्याकडं काय असेल तर टाकावा, नसेल तर 2 दिवस 3 दिवस 8 दिवस व्हिडिओ टाकला तर नाही टाकला तरी पण चालेल, पण कंटेंट निमित्तच व्हिडिओ टाकते मी, असं करते. उगं माझ्याकडं व्हिडिओ नाही म्हणून उगाच काही बी टाकायचं असं करत नाही मी. तर बघा आज कशा विषयावर बोलायचं आहे मला महत्त्वाचं. तर आता जे काय प्रकरणं चाललं आहे त्याच्यावर तर मी व्हिडिओ बनवणारच आहे, त्याच्यावर तर आणि थोडाफार बनवलेला पण आहे बरं का, त्याच्यावर तर आपला व्हिडिओ येणारच आहे, त्याच्यात काही विषयच नाही. पण अजून त्याच्यावर ठामपणाने कशा विषयावर बोलू हे पण मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कसा मुद्दा असावा. आता तुम्ही म्हणसाल की कुठला विषय, रोज एक विषय प्रकरणं चालतं, तर आपल्या ह्या वैष्णवी विषय, वैष्णवी हगवणे या विषयावर मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि म्हणजे थोडाफार बनवलेला आहे, अजून थोडाफार बनवायचा आहे. तर त्याच्याबद्दलच अजून कसं ठामपणे बोलू किंवा काय बोलू, कशा मुद्द्यावर बोलू, कशाविषयी बोलू, हे पण मला अजून कमेंटमध्ये सांगा. जरी तुम्ही नाही बोलले तर तुम्हाला आवडण्यास नाही कमेंट करून सांगितलं तरी पण तुम्हाला आवडण्यासारखंच मी बोलून टाकणार आहे किंवा मी बोलणार आहे काही माझ्या म्हणजे मला जेवढं वाटेल तेवढं मी बोलून टाकणारच आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा आणि हा पण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना. तर बघा कसं आहे ना, आपल्याकडं नाही आहे म्हणून आपण काय करतो की कुठली वस्तू आपल्याकडं नसेल किंवा एखादी वस्तू समान अर्थ असते कुठली एखादी वस्तू, समजा आता काही कसं असतं, कुठली एखादी वस्तू समान असते तर ती वस्तू समजा मी आता थोडक्यात सांगते तुम्हाला शॉर्टकटमध्ये, 2 भाकरी असतात घरात, 2 भाकरी असतात, तर मग त्या घरातल्या 2 भाकरी 2 व्यक्ती खातात, एक व्यक्ती एक भाकर खातं, दुसऱ्या व्यक्तीने भाकर जर नाही खाल्ली तरी त्या खाल्लेल्या व्यक्तीने म्हणायचं का मला तुझी भाकर दे, तू नाही खाल्ली मग मला दे. त्यांनी आत्ता नाही खाल्ली मग तो नंतर खाणारच आहे ना, किंवा त्याला नंतर भूक लागणारच आहे. त्यांनी आत्ता नाही खाल्ली ते उद्या खाईन, उद्या नाही खाल्ली परवा दिवशी खाईन. जरी शिळी झाली, त्याला तार चढली, वास सुटला तरी पण दुसरं अन्न नसल्यावर तो तेच अन्न खाईन. आणि हे झालं अन्नाचं, हे अन्नाविषयी नाही आहे व्हिडिओ.
हे अन्नाबद्दल बोलणं नाही आहे, दुसऱ्या वस्तूबद्दल बोलणं आहे. त्याच्यामुळे ते अन्न नासायची, इटायची, तार चढायची, वास यायचा प्रश्नच येतो कुठं तिथं नाही येत ना, बरोबर आहे का नाही? तर मला हे म्हणायचं आहे, जे आपल्या वाट्याचं आहे का ते आपण घ्यावं किंवा घेतलं जरी असेल तरी दुसऱ्या ईशाच्या जे दुसऱ्यांच्या ईशाला किंवा दुसऱ्यांच्या वाट्याला जे येतं आहे का त्याच्यावर मन दाखवू नये. आणि जरी दाखवलं, त्याला ती गोष्ट मागितली, त्यांनी जर सहकुशीने दिली, सहकुशीने द्यायचा विषयच नसतो तशा गोष्टी. हां, जर सहकुशीने दिली ती वस्तू तर ठीक आहे, त्याचं मन मोठं असेल तर देईल एखादा जे कोण असेल ते. आणि जर नाही दिली तर इतरांना सांगायची गरज नसते. स्वतःच्या दम असेल, स्वतः बोलणे की मला दिली नाही किंवा काय नाही किंवा जे XYZ जे काय असेल ते इथपर्यंत ठीक आहे. आपल्या स्वतःच्या दम असेल, आपण स्वतः बोलणे किंवा आपल्याला आपणही बोलून दुसऱ्यांना पुढं करणं किंवा दुसऱ्यांना बोलायला लावणं किंवा जरी नाही बोललं किंवा दुसऱ्यांना सांगणं की एखादं वस्तू, एखादं कसं असतं की समोरच्याला बोलायला लावूनच ते असं करणं असं नसतं की ते त्याच्यापाशी निंदनीय झालं, ते निंदनीय निंदा निंदा केल्यासारखं झालं, एक प्रकारची निंदाच झाली ती. तर आपण दुसऱ्यापाशी बोलायचं की ही ही वस्तू मला लागत होती, तिने मला नाही दिली, मग का नाही दिली, असं त्याच्याबद्दल चर्चा विषय. अरे पण ती वस्तू खास परमनंटली त्याची आहे ना, मग ती वस्तू द्यायची ना द्यायची त्याचा प्रश्न आला. मागणाराने का म्हणजे ह्याच्या त्याच्यापाशी कसं बोलून निंदा पण करणे झालं किंवा मला दिली नाही, नाही दिली स्पष्ट तुम्ही याच्यापाशी त्याच्यापाशी नाही दिली म्हणजे हा प्रकार कुठला ना, हे काय म्हणतात ना, एक प्रकारची दादागिरी झाल्यासारखं झालं ना, बरोबर का? मी तर अशी कधीच कोणावर करत नाही. आणि हा व्हिडिओ जवळपासच्या नातेवाईकांच्यावर अजिबात नाही आहे, सो कुणी मनाला लावून घेऊ नये, कुणावर व्हिडिओ काढला असं म्हणू नये. मी सांगते, जवळपासच्या माझ्या नातेवाईकांच्यावर तर हा व्हिडिओ नाहीच आहे. ज्यांना बोलायचं आहे त्यांना लागणारच आहे, कमेंट मॅसेज येणारच आहे. मी नंबर ब्लॉक केलेले आहेत बाकीचे सगळे ते म्हणजे जे कुणाचं येणार आहे ते. पण मला ही गोष्ट भरपूर खटकली. अगोदरच मला महिनाभर ही गोष्ट खटकत होती, पण मला तिथं खटकून पण मी काही विषय बोलले नाही बरं का. माझं कसं असते ना, ठीक आहे जाऊ द्या मरू द्या, सोडून देते मी. पण जेव्हा त्या गोष्टीचा उल्लेख होतो, जेव्हा ती गोष्ट पुढं येते, समोर येते ना, त्या गोष्टीबद्दल मी बोलते म्हणजे बोलतेच, आवाज काढते म्हणजे काढतेच. पण जोपर्यंत त्या गोष्टीची गरज नाही ना आपल्याला, तोपर्यंत मी ती गोष्ट कधी बोलत नाही आणि कुणाला बोलूनही दाखवत नाही. गिळते मी गटगट, त्याच्यामुळे मी कधी बोलून दाखवत नाही. मग मला हे म्हणायचं आहे, जर आपली गोष्ट दुसऱ्या हक्काने मागत असेल तर नाही ना देणे शक्यच नाही ना. जर शक्य नसेल तर शक्यच नाही ना, नाहीच आहे ना. हा बाबा त्याला काही जांगजोड तुमची आहे किंवा दुसरं काय विषय आहे तर गोष्ट ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, मी माझा जुना चॅनल होता का, वारं येते त्याच्यामुळे भरपूर आवाज येतोय.
सुई असा माझा जुना चॅनल होता. मी जुन्या चॅनलला 11,000 सबस्क्रायबर, 11,200 सबस्क्रायबर न कुणाच्या घरी जाता, न कुणाच्या दारात जाता, न कुणाला हातपाय जोडता, न कुणाला काय बोलता माझे सबस्क्रायबर मी स्वतः मिळवले होते. 11,000 मिळवले होते, म्हणजे आत्ता पण आहे तो चॅनल आहे 12,000 सबस्क्रायबरचा. तर मी न कुणाला हातपाय जोडता मी स्वतः पब्लिक मिळवलं होतं. मी माझ्या तोंडाने, मी माझ्या चेहऱ्याने, माझ्या काय म्हणतात ना, माझ्या फेसनी मी ओळखून माझं मी स्वतः मिळवलं होतं. मी ना की कुणाच्या दारात जाऊन, ना की कुणाला गोड बोलून, ना की कुणाला हातपाय पसरून की मला हे करा, माझं असं करा, माझं प्रमोशन करा, माझं हे करा, माझं ते करा. पैसे देऊन तर नाहीच नाही, पण फुकटसुद्धा नाही. भरपूर बायका तवाच्या वेळेस पण म्हणजे नाही का ह्याच्या त्याच्याकडे जाऊन प्रमोशन कर, कुठं हे कर, ते कर. माझ्या व्हिडिओला, चॅनलला, व्हिडिओला व्ह्यूज कमी, 10-5 व्ह्यूज आल्या तरी चालन, 100 व्ह्यूज आल्या तरी चालन, पण मी कधी कोणापाशी प्रमोशन केलेलं नव्हतं जुन्या चॅनलचं. मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर तो चॅनल चालवला आणि 12,000 सबस्क्रायबर झाले माझे त्याच्यावर. आणि आता म्हणसान की मग का नाही चॅनलचं पेमेंट चालू झालं? पेमेंट चालू झालं आहे का नाही झालं हे पण तुम्हाला लवकरच कळणार आहे जुन्या चॅनलचं. पण मी कसं काही गोष्टी लवकर सांगत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या चॅनलला चुका माझ्या झाल्या, कारण का मला एवढं भरपूर त्याच्यातलं ज्ञान नव्हतं यूट्यूबमधलं, त्याच्यामुळं म्हणून माझ्या चुका भरपूर झाल्या त्याच्यात. एकतर YT studio मी 2 वर्ष खोललं नव्हतं, चॅनल चालू केला, मग कुठली तरी इडीबाई असं करण का? बरं ठीक आहे, ज्यावेळेस चॅनल YT studio घेतलं त्यावेळेस तो चॅनल तिथंच थांबवायचा होता, नवीन चॅनल खोलायचा होता, तेही मला नाही कळलं, ते मला सांगणारही कुणी नव्हतं आणि मलाही नाही कळलं. त्याच्यानंतर मला कळत गेलं. मी तोच वॉच टाईम वाढवत वाढवत बसले. ठीक आहे, तो पण वाढवत आणला, पण मी कधीच कुणाकडे गेले नाही. आता एकदा सोमादादाकडे गेले होते. गेले होते ते कशासाठी गेले? ते प्रमोशन करायला गेले नव्हते किंवा माझे व्हिडिओ होत्या याच्यासाठी गेले नव्हते. मी गेले होते कशासाठी की माझ्या वॉच टाईमला काय झालं आहे नेमकं चॅनलला, मला याची बऱ्यापैकी माहिती नाही, ह्याच्यासाठी मी गेलते. आणि त्या दादांनी पण मला चांगलं सांगितलं बरं का, पण त्यांनी पण म्हणजे त्यांना कळत होतं का नव्हतं काय माहीत नाही मला. त्यांनी पण मला याचा उल्लेख कधी केला नाही की ताई हा चॅनल इथंच थांबवा, तुम्ही दुसरा चॅनल खोला, तुमचं वॉच टाईम वाढल. त्यांनी पण मला कधी सांगितलं नाही. मग मला दुसऱ्या 1-2 मैत्रिणी होत्या, त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही शाणे असेल तर हा चॅनल बंद करा आणि दुसरा चॅनल खोला, कारण तुमचा उपयोगच नाही, तुम्ही मेहनत करताय मग जीव लावून, पण तुमचा उपयोगच होत नाही आहे. मग तिथं एक मला जरा ती म्हणजे कळलं, मला जरा चांगलं वाटलं. मग तेव्हा कुठं मी विचार केला जरा, म्हणलं हा पण चॅनल राहू द्यावा आणि दुसरा चॅनल खोलावा.
आणि मी त्याच्यावर कंटिन्यू व्हिडिओ टाकत होते. आणि मेन म्हणजे माझा दुसरा मूर्खपणा म्हणजे चॅनल चालू केला ते केला, त्याच्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू टाकले बरं का सुरुवातीला. पण सुरुवातीच्या 1, 2, 3 महिन्यांनी, 6 महिन्याच्या नंतर आमचा नवरा ज्यावेळेस गावाकडे गेलता का, त्यावेळेस 4 महिने माझ्या चॅनलवर कसलाही व्हिडिओ नव्हता. मग 4 यूट्यूब कसं 1-2 दिवस, 3 दिवस, 8 दिवस, महिनाभर गप्प बसतं. महिन्याच्या नंतर यूट्यूब गप्प बसत नाही ना, तो चॅनल विसरल्या जातो. मग त्याच्यामुळे माझ्या चॅनलला त्यावेळेस 4 महिने व्हिडिओ कसलाच नव्हता, म्हणून माझा व्हिडिओ मागं पडला. काही लोकांनी मला खेचण्याचा प्रयत्न केला आणि मग ती मी खेचले गेले. कसं माणूस कमजोर झालं ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाही. 4 महिने, 3 महिने व्हिडिओ कसलाच टाकला नाही. आणि त्याच्यानंतरही शॉर्टच व्हिडिओ मी टाकत राहिले. कंटेंट भरपूर होता, पण मला समजलं नाही की ह्याचा व्हिडिओ बनवावा म्हणून, म्हणून मी व्हिडिओ बनवला नाही. तर मेन मुद्दा सांगायचा हा आहे की मी जे काय करते, मी माझ्या स्वतःच्या जीवावर करते. मी माझ्या स्वतःच्या जीवावर पब्लिकला मिळवते. मी स्वतःच्या जीवावर पब्लिकला गोड बोलून किंवा सबस्क्रायबर मिळवते. 12,000 असो, 1000 असो, माझे 30 असो, 35 असो, मी माझ्या स्वतःच्या जीवावर, माझ्या स्वतःच्या हिमतीवर मिळवते. लाईव्ह घेऊन किंवा काही घेऊन. मला ह्या गोष्टी खटकल्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. आता या व्हिडिओवर कोणी लेक्चर देण्याचा प्रयत्न करू नये किंवा माझं चुकलं किंवा माझं असं झालं किंवा माझं तसं झालं. गोष्टी खटकल्या, इथंच खटकल्या, तिथंच कळलं की कोण कसं आहे, कोणाचं मन म्हणजे कुणाचं मन कोणाबद्दल किती चांगलं आहे किंवा आपल्याच पापुडवर डाळ ओढून घ्यायची ही कितपत योग्य आहे तुम्ही सांगा मला. कधीतरी माणसानं दुसऱ्याचा पण विचार करत जावा. आणि दुसरी गोष्ट, मला काही गरज नसताना पण मी भरपूर लोकांना मदत केलेली आहेत. माझा काही त्याच्यात नफा तोटा नसताना सुद्धा मी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे. चॅनलबद्दलचं सांगते हा, चॅनलबद्दल मी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे, सपोर्ट केलेला आहे. बऱ्याच लोकांना सपोर्ट केला मी माझ्या पद्धतीने, जेवढा होता होईल तेवढा, जेवढा होता होईल तेवढा. माझ्या 12,000 सबस्क्रायबर आहेत म्हणल्यावर भरपूर सपोर्ट झाला. ज्यांना मी सपोर्ट केला का त्यांना माझ्याकडून भरपूर सपोर्ट झाला. कारण माझं टेटस जर बघायला गेलं तर जवळजवळ 100 लोक टेटस बघतात माझे. आणि लेडीज लोकांचं मी बऱ्याचपैकी जवळपासचा नंबर घेते आणि सेव्ह करते, कारण का टेटस बघत्यान किंवा आपले व्हिडिओ बघत्यान म्हणून त्याच्यासाठी मी नंबर सेव्ह करून घेते. 100 एक तरी माझे लोक बघतात, व्हिडिओ बघतात, म्हणजे टेटस बघतात. आणि मग त्याच्यापासून माझा बऱ्याच लोकांना सपोर्ट होतो. आणि ह्या गोष्टीचा मला इतका भयंकर राग आलेला आहे ना, इतका राग आलेला आहे ना की मी जर त्या व्यक्तीच्या जागेवर जर मी असते का तर मी अशी बोललेच नसते की माझ्याकडे हे नाही आहे, स्पष्ट द्या तुम्ही.
एकतर कसं असतंय ना, माझ्या चॅनलला 2-2, 3-3 दिवस, आता नवीन चॅनल खोलल्या तरीसुद्धा, नवीन चॅनल खोलून 1.5 महिना झालं तरीसुद्धा 2-2, 3-3, 4-4 दिवस मी व्हिडिओ टाकत नाही. का नाही व्हिडिओ टाकत? माझ्याकडं कंटेंट नाही आहे. उगाच काहीतरी टाकायचं, ते तुम्हाला पटलं पण पाहिजे ना. ते तुम्ही घ्यायचं काहीतरी बडबड करते म्हणून पुढं ढकलायचा व्हिडिओ, मग तुम्हाला ते पटणार नाही. त्याच्यामुळे मी टाकलेच नाही. मला 2 दिवस थांबता येईन, 8 दिवस थांबता येईन, 8-15 दिवस थांबता येईन, पण जो योग्य तोच कंटेंट देता येईन म्हणलं आपल्या पब्लिकला. कारण आपण चॅनल खोललेला आहे तसा आपण जे बोलतो ते पब्लिकला घेता आलं पाहिजे, जरा समजलं पाहिजे. ह्याच्यासाठी जे महत्त्वाचं आहे, जे मेन आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवणं किंवा जे योग्य आहे तेच सांगणं. जर काही नसेल मी तर मग मी घरातलं टाकू शकते ना डेली ब्लॉग म्हणून. आणि रोज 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 उठून तुम्ही पण डेली ब्लॉग बघायला कंटाळा येणार ना, की रोजच हेच आहे, रोज हेच आहे, रोज हेच आहे म्हणल्यावर माणसाला समोरच्या कंटाळा येतो ना, नको होतं की रोज तेच. मग कधीतरी बाहेरचं, कधीतरी इकडचं, कधी कुठल्या ह्याच्यात गेलेलं. आमच्या इथं कसं मध्ये 8 दिवस पाऊस होता आणि भरपूर पाऊस होता आणि आमच्या इथं इतका गुडघे इतका चिखलन पुरण पाणी, त्याच्यामुळं भरपूर जागा आहेत पण बाहेर जाता येत नव्हतं. आणि त्याच्या अगोदर उन्हाळा लई कडक उन्हाळा होता आणि आता लागला पावसाळा लागलाय सारखंच झालंय. आता हे मे महिना लागलाय, उन्हाळाच आहे पण पावसाळा लागलाय, उन्हाळाच आहे पण पावसाळा लागलाय. आणि आता बघू या 1-2 दिवसात आम्ही कुठेतरी म्हणलं बाहेर जावं जरा, म्हणजे बाहेरचं 1-2 व्हिडिओ किंवा लोकेशन पटलं तर तिकडचं व्हिडिओ म्हणजे छान छान जिथली माहिती देता येईल अशा ठिकाणचं व्हिडिओ मी टाकन तुम्हाला बघायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर काय माझं चुकत असेल तर मला कमेंट करून सांगा. मी म्हणणार नाही की मला माफ करा, कारण माझं त्या मी जे बोलते ह्याबद्दल माझं तर मन की मला वाटत नाही की माझं काही चुकलं आहे म्हणून. पण जर माझं तुम्हाला काय वाटत असेल माझं बोलण्यात चुकलं आहे की तू ही योग्य नाही केलं, ही योग्य बोलली नाहीस ताई, तर तसं पण मला कमेंट करून मला नक्कीच सांगा, बरोबर आहे. आणि वैष्णवी हागवणे या प्रकरणावर माझा व्हिडिओ येणार आहे दुसरा. तो व्हिडिओ मी नेमका कधी उद्या सकाळी 11 वाजता की संध्याकाळी अशा उद्या परवाच्या ह्या 1-2 दिवसात मी व्हिडिओ येणार आहे. मी नव्हते टाकणार, पण ते कसं आहे ना, पैशासाठी लोक काय म्हणतात ना, माती खात्यात पैशासाठी. त्याच्यामुळं माझं जरा डोकं लय हे झालं. आणि मग मी कसं मी म्हणलं होतं जाऊ द्या मर्द्या नको बोलायला, हायच भरपूर बोलतात. पण एवढं मला ना ती तिच्या आईबापाचा संताप बघून मला ते सहनच होईना. आणि तिच्यावर जे आरोप घेतले जातात, तिच्यावर एवढा आरोप घेऊन जी बोलल्या जाते अन्यायनी, कारण ती आता बोलायला तिच्या बाजू मांडायला, तिच्या बाजूने बोलायला ती जिवंत नाहीच ना. त्याच्यामुळं ही काय असं मेलेल्या सापावर धोपाट्या हाणल्यासारखं झालं, काहीही बोलणार, कारण ह्यांना काही मोकारच आहे. ती जर असती खमकी बोलायला, तर एवढं यांनी बोललंच नसतं. तर ठीक आहे, असू द्या. मला जे काय बोलायचं असेल ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ सेपरेट येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे काय बोलायचं, तर तो व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा आणि हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि कसं काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर काय माझं चुकत असेल तर मला कमेंटमध्ये काय लिहायचं आहे ते लिहा तुम्ही, मी त्याला उत्तर देते. बरोबर बरोबर आहे. तर चला, बाय, नमस्कार. जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ.